आणि आतील बी कसं आहे? सार कोणता आणि आसार कोणतं? वरलं टरपल आहे ना, आसार आहे, आणि आतील शेंगदाणाची बी आहे ना, तो सार आहे. आता त्याच्या पुढे बोला. हे आपण खारीक घेतली, त्या खारकीमधील वरलं सारपट कसं आहे? सार का आसर? आता तुम्ही बोलू नका. खारकीच्या वरचं सारपट आसर का सार? सार. आतील आटोळी आसार आहे. ऐकताय ना? आता याच्या पुढे जरा सोपं करून सांगतो. आंबा घ्या, त्या आंब्यामधील वरची सार कशी आहे? आसार आहे, आणि आतील कोळी आसार आहे, आणि मधला गर जे आहे तो सार आहे. आता याच्या पुढे जरा सोपं करून सांगतोय. पेढा घ्या, पेढा कसा आहे? वरले सार, आतील बी, मधला गर. काहीच बोलत नाही तुम्ही. हे सर्व सार आहे. तसं माय बापानं माझ्या भगवंताचं नाम हा हे पेढा पूर्ण जसं सार आहे ना, तसा हा झटका संसार आहे. संसार हा मायारूपे, हे संसार खोटा आहे आणि भगवंताचं नाम सार आहे. आता प्रमाण बघा, ही आता ही सुरुवातीलाच पाहिजे होत. भगवंताचं नाम हे सार आहे, म्हणून आज नाम प्रकरणातील पहिला अभंग घेतला. कशासाठी? माझं काम आहे फक्त पंतरवाळी ठेवायचं. उद्यापासून मोठमोठे महाराज येणार आहेत आणि त्याच्यावर अगदी सुग्रास असं पाची पकवानाचं अन्न तुम्हाला खायला भेटणार आहे, म्हणजे ज्ञान.
आणि सर्वांनी मायबापानो ही अगदी बकऱ्यापर्यंत एवढा मैदान भरून जागा महाराज कमीच पडेल. का कमी पडेल? आमच्या खुडूस परिसरामध्ये सुरुवातीला असं वाटत होतं, पण पुन्हा जागा बकऱ्यांचा वागर पलीकडे टाकावी लागली, असं परिस्थिती होती. म्हणून मायबापानो भगवंताचं नाम हे सार आहे, म्हणून बाकीचा विचार करू नका, भगवंताचं नाम चिंतन घ्या. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, माझ्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं. आज दुसरं काय करायचं नाही, भगवंताचं नाम. हे मामाच्या नावाचंच का चांगलं बोलायचं बघा माय बापानो.
हॅलो.
ज्या वेळेस मामाचा भंडारा उत्सव चालू होता आणि मामाचा भंडारा उत्सव.